नमस्कार. भावनांचे महत्त्व आणि भावनिक बुद्धिमत्ता या अत्यंत संवेदनशील अशा विषयावरती मानसशास्त्रीय प्रशिक्षण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने आयोजित केलेले आहे. मानस उपचार तज्ज्ञ असलेले सहारा हॉस्पिटलचे डॉक्टर अहमद सिद्दिकी हे प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. PM Usha या योजनेअंतर्गत भूशास्त्र संकुलाने व्यक्तिमत्व विकास हा 7 दिवसीय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून भावनिक विश्व, भावनांचं महत्त्व आणि भावनिक बुद्धिमत्तेची गरज आपल्याला समजून घ्यायची आहे. आणि म्हणून शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये विद्यापीठाच्या सिनेट हॉलमध्ये सदर प्रशिक्षण संपन्न होत आहे. आज माती आहे पण ओलाव्याशिवाय आणि नाती आहेत परंतु जिव्हाळ्याशिवाय असा हा विचित्र काळ येऊ पाहत आहे. ओळखीच्या माणसांची गर्दी आहे, मात्र माणसांची ओळख आपण विसरत चाललो आहोत. म्हणूनच भावनांचे विश्व समजून घेणं, तेही मानस उपचार तज्ज्ञांकडून समजून घेणं काळाची गरज बनलेली आहे. म्हणून सगळ्यांना नम्र विनंती की या प्रशिक्षणाचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.